Welcome back to Spice of Maharashtra. आज आपण अशी कुरकुरीत आणि अगदी आतून पोकळ असलेली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होईल अशी चकलीची रेसिपी बघणार आहोत. अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येही बनवून तयार होते. ही chakli बिना भाजणीची आहे. इथे बघू शकता, त्यासाठी एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी एवढी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं, वेगवेगळ्या भागामध्ये याला वेगवेगळी नावे आहेत. या पद्धतीने आपल्याला हलकेसर असे कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे. याचे छान प्रकारे असं पीठ होईल असे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसंच, जास्त भाजायचं नाही आहे. अगदी लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड करून काढून घेणार आहे. आता पोहे आणि डाळवं थंड झाल्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जमेल तेवढं बारीक पीठ बनवून घ्यायचं आहे. आपण भाजल्यामुळे याचं पीठ बनण्यास अगदी सोपं जातं. हे बघा, साधारण एक ते दोन मिनिटांमध्ये याचं छान बारीक असं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये काही पार्टिकल राहिले असतील त्यासाठी आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. जे काही जाडसर वरचा भाग राहिलेला असेल तो परत मिक्सरला फिरून घेऊ शकता, पण मी इथे चाळल्यानंतर अगदी थोडासाच राहिला जो मी वापरलेला नाही आहे. इथे बघा, संपूर्ण चाळून झालेला आहे आणि तुम्हाला अंदाज आला असेल छान बारीकसर असं पीठ झालेलं आहे. आता हे पीठ यामध्ये आपण ज्या वाटीने आपण डाळवं आणि पोहे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने आपण यामध्ये एक वाटी भरून आणि दुसरी वाटी अर्ध म्हणजे दीड वाटी एवढं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. कोणताही तांदूळ असला तरी देखील चालेल. इथे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण संपूर्ण पीठ हे एकत्र झालं पाहिजे. त्यानंतर यासाठी जे मोहन लागणार आहे ते त्याच वाटीने आपण पाऊण वाटी घेतलेलं आहे, अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि सोबतच त्यासाठी लागणारं पाणी आहे ते देखील मोजून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण पोहे आणि तांदळाचं पीठ मोजलं त्याच वाटीने दीड वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे, जे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण तेल घेतलेलं होतं ते आता कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे छान मोहन याला बसेल या पद्धतीने. आणि चमच्याने वगैरे हलवून सर्वत्र हे मोहन आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. इथे बघा, संपूर्ण मोहन इथे वापरलेलं आहे आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. जरी तुम्ही पहिल्या वेळेला बनवत असाल तरी देखील अजिबात चुकणार नाही. या पद्धतीने केलं तर फक्त मोजून घेताना वस्तू एकाच कुठल्या तरी साहित्याने मोजून घ्या, वाटीने किंवा एखादा डब्बा असेल त्याने देखील घेऊ शकता. आता हात लावण्याइतपत थंड झाल्यानंतर आपल्याला छान असं हे चोळून चोळून पीठ पूर्ण मोहून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर, ओवा, तीळ आणि चवीपुरतं मीठ, हळद आणि सोबतच जिरे असे जाडसर कुटून यामध्ये वापरलेले आहेत. तुम्ही पावडर करून देखील वापरू शकता. आता इथे बघा, छान मसाले पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे दीड वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते छान आता कडकडीत गरम झालेलं आहे. आता ते पाणी या सर्व पिठामध्ये घालायचं आहे आणि हलकसर असं मिक्स करायचं आहे आणि झाकून आपल्याला साधारण दहा मिनटं याला वाफ काढून घ्यायची आहे. हे गॅसवर न ठेवता खालीच हे पाणी यामध्ये घालून गरम करून आपण ठेवलेलं आहे. पंधरा मिनिटानंतर बघू शकता छान अशी वाफ बसलेली आहे. आणि जर पीठ हाताला भाजत असेल तर एखाद्या ग्लासने, वाटीने किंवा हाताला नसेल भाजत तर हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता. पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हे मळण्यासाठी थोडा थोडा आपण पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून पीठ आपलं थोडंसं मऊसर होईल इतपत यामध्ये पाणी वापरायचं आहे. पाणी साधंच थंड पाणी वापरलं तरी देखील चालणार आहे. इथे बघा, यासाठी मी अजून एक वा एक वाटीपेक्षा थोडासा कमी एवढा पाण्याचा वापर केलेला आहे. सुरुवातीला आपण दीड वाटी पाणी घातलं होतं आणि त्यानंतर पाऊण वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं कमी एक वाटीला इतपत पाण्यामध्ये छान असं मऊसर असं पीठ भिजून झालेलं आहे. झाकण ठेवून आपण साधारण पाच सात मिनिटानंतर याची chakli बनवायला सुरुवात केलेली आहे. चकलीचा जो साचा असतो त्याला दोन्ही बाजूने तेल लावून घेतलेला आहे आणि आता यामध्ये पीठ असं संपूर्ण भरून साचा बंद करून आपण याची आपल्याला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये chakli पाडून घेणार आहोत. इथे बघू शकताय, छान अगदी एकसारखं पीठ झालेलं आहे, अजिबात चिरत वगैरे नाही आहे आणि chakli पाडायला देखील अगदी सोपी जाते. इथे दाखवल्याप्रमाणे सर्व चकल्या लहान मोठ्या अशा आकाराच्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर एकसारख्या आकाराच्या देखील मोठ्या मोठ्या आकारांच्या चकल्या इथे बनवून घेऊ शकता. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हे जास्त गरम किंवा जास्त थंडही नको, हे मापात गरम झालेलं असायला हवं. या पद्धतीने chakli सोडल्यानंतर छान बबल्स निघतात, याचा अर्थ तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. याच पद्धतीने आता जर तुम्हाला हाताने chakli सोडणं अवघड जात असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झारावरती ते chakli घ्यायची आणि अलगद तेलामध्ये सोडून द्यायची आहे. इथे बघू शकताय, chakli जोपर्यंत तळून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला तिला अजिबात झाऱ्याने हलवायचं नाहीये. पूर्ण एक बाजूने तळल्यानंतरच आपल्याला दुसरी बाजू त्याची पलटी करून घ्यायची आहे. तयार झालेल्या आहेत आपल्या चकल्या, इथे बघू शकता. आता जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशा साध्या आणि सोप्या नवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.